हाय गाईस, तर Vinay Kadu vlog तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही लावतोय पोपटी. तर ब्लॉग कंटिन्यू बघा.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
आमची छोटी मंडळी शेंगा धुत आहेत. मस्त की धुवा हो. हा चिकन आपण पोपटीसाठी घेतला आहे. तर गायस, आम्ही पोपटी डब्यामध्ये लावत आहोत. डब्बा मस्त स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याच्यामध्ये मामरूटचा पाला भरतो आम्ही. तर पहिला थर आम्ही रचला आहे. आता याच्यावर टाकू शेंगा.
थांब शिवा, शेंग थांब. थांब शिवा, अरे नको. टाक. आता समज आता हो बाजूला. चल बाजूला हो इथनं.
आता याच्यावरती टाकत आहोत मीठ. पुन्हा एकदा शेंगाचा लेर टाकतोय.
तिकडं तिकडं थांब काय तिकडे ये इकडं.
पुन्हा मीठ टाकलं आहे थोडा. पाला टाकून घेऊया.
हात मी धुतलेले.
आता चिकन.
लाईनीन लाव.
तर आता आपण टाकलेलं आहे चिकन.
केलीचं पान आहे का?
तर चिकन लावलं आहे का? आज आमच्या गावात भरपूर पोपट्या लागलेल्या आहेत.
इलेक्शनचे पैसे आलेले आहेत. असं
मतदानचे पैसे आलेले आहेत.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
पुन्हा एकदा ओवा टाकलाय.
शेंगांचा त्रास नको व्हायला म्हणून ओवा आणि मीठ टाकतोय मी.
हं. ओवा टाकण्याचं कारण हेच आहे की दुसऱ्या दिवशी पोटात गडबड नको व्हायला.
अच्छा.
पुन्हा एकदा मीठ. पुन्हा एकदा पाला लावतो मामरुडाचा.
मला मामरे पण.
शेवटचा लेअर.
शेंगा. पुन्हा एकदा ओवा.
2.5 किलो होते, 1.5 किलो काय.
अडीच
तर शेंगा आम्ही आणल्या होत्या 2.5 किलो.
मग
पुन्हा एकदा मीठ. पुन्हा मामरुटाचा पाला टाकतो. तर तुमच्याकडे काय या पाल्याला बोलतात तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. पुन्हा चिकन.
तर आता आम्ही अंडी लावत आहोत. लावलेले अंडी, अंडा खाव खुश जान जाव.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आता शेवटची लेअर पाल टाकून झाले आता.
फोन आला.
पालाने पूर्ण रचून घेऊया. तर गाईच, आम्ही पोपटी मस्त या डब्यामध्ये रचले आहे. तर चला, आता आम्ही पोपटी लावून घेतो. तर गाईस, आम्ही आधी पहिले लाकडं लावले आहेत. तर गाईस, आता आम्ही लावत शेणी. शेणी लावतो आता. हा, प्रणित बोलते, दादा वरवलं ते शेणी नाही, ॲडजस्ट करून घ्या. दोन माणसं लागले तिकडे आमचे. आता पेंडा लावून घेतात.
नीट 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 पारू नको.
नीट टाक, नको काय चाबरा. Disco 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 disco.
तर पेंडा लावला आहे मस्त.
काम काढी मग.
लावतो प्रणितच्या हाताने. आ पेटते का नाही?
थांब, इकडनं इकडनं.
तर फायनल मी पोपटी लावले.
आणि इथं आमची पोपटी पेटलेली आहे. दन दन.
तर भावांनो, या थंडीच्या सीजनला हे पोपटी लावण्याचा हाच आनंद आहे. पोपटी पण होते आणि आपली थंडी पण उडून जाते. पोपटी मेंबर्स.
तिथे वडे खोलून.
आग मस्त एकदम कडक, एकदम भडकली आहे. रंदन भाय पेंडा टाकतोय. तर पोपटी आम्ही फक्त 20 मिनटं ठेवणार आहोत, कारण पोपटी लावली आम्ही डब्यामध्ये. मडक्यामध्ये लावली तर कसा थोडी जास्त ठेवली तर जमते. प्रणित. वृंदन, गोल गोल टाको, तर एक साईडला लागल ते.
20 minutes later.
तर गाईस 20 मिनटं झालेले आहेत. तर आता डबा काढतो आम्ही.
कुठल्या साईडला आहे?
तिकडं असेल खाली खाली
या साईड, असा आहे, असा आहे, इकडं आहे. दुई साईडला आहे ना?
पलटी मारते आटला विनीता ती.
मारू.
तर डबा काढून घेतो आम्ही. आणि डबा काढणं पण एकदम रिस्की काम आहे.
पाच येते काय?
मग खराबला असेल. ओ
आहे ते.
खराबल्या साईडला.
तर फायनली आमच्या शेंगा झालेल्या आहेत, बागा मस्त शिजलेल्या आहेत. तर फायनली पोपटी झालेली आहे आमची आणि मंडळी बसली खायला.
नाही काय?
तर या तुम्ही पण खायला पोपटी.
A few moments later.
गाईस आता मी घरी आलो आहे. तर व्हिडिओ कशी वाटली ते सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.